हे सेंट अँथोनी या शाळेमध्ये खरं तर आता शाळे शाळांना ज्या काही आहेत सुट्ट्या संपलेल्या आहेत आणि शाळा पुन्हा एकदा विद्यार्थ्यांच्या सुरू होणार आहेत आणि पालकांसाठी, विद्यार्थ्यांसाठी आजचा हा जो व्हिडिओ आहे तो खूप महत्त्वाचा आहे, कारण की आता अर्थात आपली मुलं जी आहेत ती शाळेत जाणार आणि अभ्यासाला पुन्हा एकदा सुरुवात करणार आणि प्रत्येक पालकाची अपेक्षा असते की माझ्या मुलाने अभ्यासात चांगलाच करायला हवा. तर याचसाठी आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत आणि आपल्याला आज मार्गदर्शन करण्यासाठी आपल्या सगळ्यांसोबत जोडले गेलेले आहेत एज्युकेशन ॲडवायझर आणि मेंटल हेल्थ, जे गेल्या बऱ्याच वर्षांपासून मार्गदर्शन करतात, वेगवेगळे शिबिरं ते घेतात आणि ते पुण्याहून आपल्या बदलापूर शहरात आलेले आहेत. अमरेंद्र चितळे सर आज आपल्यासोबत असणार आहेत. प्रेक्षकांनो, पालकांनो, तुमचे जर काही विषय असतील, तुमचे जर काही प्रश्न असतील, कमेंट करा, तोही विषय आपण नक्की घेऊया. तुमच्या प्रश्नांची उत्तरं अमरेंद्र चितळे सर नक्की देतील. सर, स्वागत आहे आपले बदलापूरमध्ये तुमचं. आणि काय सांगाल, आता शाळा सर सुरू होणार आहेत आणि विद्यार्थी शाळेत जातील, मग पालकांना पण खूप अपेक्षा असतात, बाबा माझ्या मुलाने पहिल्या दिवसापासूनच खूप चांगला अभ्यास करायला हवा. तर काय तुम्ही असे ॲडवाइस काय देऊ शकाल अशा पालकांना?
बघा, पहिली गोष्ट म्हणजे मुलं वेकेशन मोडमधनं बाहेर येत असतात. वेकेशनमध्ये सगळी फ्रीडम असते, म्हणजे काही रुटीन नसतं, जेव्हा मन करेल तेव्हा खेळायला जातात. वेके वेकेशनमध्ये परत ते दुसरे बाहेर गावी वगैरे जातात आणि अभ्यासाचा लांब लांबपर्यंत मोस्ट ऑफ the times काही संबंध नसतो. तर एकदम जेव्हा स्कूल जेव्हा सुरू होते तेव्हा एकदम रुटीन सुरू होतं आणि ते एकदम जेव्हा रुटीन सुरू होतं तेव्हा ती एक मोठी जंप असते मुलांसाठी की अरे आज एवढे दिवस आपण मजा करत होतो, आता एकदम हे सगळं सुरू होणार. तर त्याच्यामुळे एक गोष्ट पालकांनीसुद्धा आणि टीचर्सनीसुद्धा, शिक्षकांनीसुद्धा करायला पाहिजे की स पहिल्या आठवड्यामध्ये थोडंसं ईज इन करणे, म्हणजे की लगेच एवढं जास्त क्लासवर्क किंवा एवढं जास्त होमवर्क ते ॲक्च्युली असायला नाही पाहिजे. कारण होतं काय की समजा खूप जास्त क्लासवर्क झालं किंवा खूप जास्त होमवर्क समजा दिलं गेलं तर मग असं होतं की क्लासवर्क इनकम्प्लीट आहे, होमवर्क इनकम्प्लीट आहे, मग ते ह्याच्यामध्ये रिमार्क वगैरे येतो. रिमार्क दिल्यानंतर मग मूलसुद्धा जरासं डिमोटिवेट होतं, पेरेंट्सची सुद्धा कधी कधी चिडचिड होते, असं होतं. त्याच्यामुळे पहिला जो आठवडा आहे ते घरच्या लोकांनीसुद्धा थोडंसं समजून घेणे फार इम्पॉर्टंट आहे. टीचर्सनीसुद्धा हळूहळू मुलांना, म्हणजे आपण कधी नवीन गाडी घेतो ना तर आपण लगेच आपण एकशे पन्नासच्या स्पीडनी जात नाही, हळूहळू आपण ते जोपर्यंत इंजिन सेट होत नाही तर ते इंजिन सेट करण्याची गरज असते. हे सगळ्यात पहिली गोष्ट जे पहिल्या आठवड्यामध्ये त्यांनी ते पाळायला पाहिजे. आणि तिथून पुढे एक नियमित रुटीन असणं फार इम्पॉर्टंट आहे. म्हणजे आता सकाळी किती वाजता उठायचं, त्याच्यानंतर मग स्कूलला कधी जायचं, त्या स्कूलच्या आधी आंघोळ करणे वगैरे ह्या सगळ्या गोष्टी रुटीनमध्ये यायला लागतात. मग स्कूलला गेल्यानंतर मग स्कूलहून परत आल्यानंतर मग काय करायचं, हे जे रुटीन आहे ते हळूहळू सुरू करायला पाहिजे. कारण मग स्कूलमध्ये सुद्धा अभ्यास असतो, संध्याकाळी खेळ असतो, रात्री परत होमवर्क असतं, हे सगळं करावं लागतं. आणि भरपूरदा आपण सगळ्या गोष्टी एकदम फोर्स करतो, तर एकदम फोर्स न करता हळूहळू मुलांना त्याच्यामध्ये आपण जमवून घेतो, हे करायला पाहिजे.
अर्थात म्हणजे थोडक्यात थोडा वेळ सुरुवातीला मुलांना द्यायला पाहिजे, कारण की सुट्ट्या संपलेल्या असतात परंतु मुलं त्याच सुट्ट्यांमध्ये जगत असतात, त्याच्यामुळे थोडा वेळ सुरुवातीचे सात दिवस तरी द्यायला हवा. खूप महत्त्वाची खरं तर माहिती त्यांनी दिलेली आहे. सुरुवातीचे थोडेसे दिवस तुमच्या विद्यार्थ्यांना तुम्ही नक्की द्या. सर, खूप महत्त्वाची माहिती तुम्ही खरं तर दिलेली आहे. आता शाळा तर सुरू होतीलच, परंतु याच दरम्यान पालकांनी कोणती काळजी घेणं गरजेचं आहे आणि मुलाचं आणि पालकांचं नातं कसं असावं याबद्दल काय सांगाल? कारण की बऱ्याचदा पालकांचं असं असतं की अपेक्षा मुलाकडून करतात, पण कुठेतरी हे पण मॅटर करतं की पालकांचं वागणं कितपत कसं आहे विद्यार्थ्यासोबत, तर त्याच्यावरती तुम्ही पालकांना सगळ्यात महत्त्वाचं काय मार्गदर्शन कराल?
आता कसं आहे की आताची परिस्थिती, आम्ही जेव्हा लहान होतो तेव्हा आई तर घरीच असायची, वडील जायचे कामाला. आता परिस्थिती अशी आहे की, आणि ती गरजसुद्धा आहे आजकालची, की आई आणि वडील दोघंही काम करतात.
हो.
त्याच्यामुळे भरपूरदा मुलाला वेळ किती ते देत आहे त्याच्यावरती प्रश्न आहे.
हम्म.
तर वेळ देणं मुलाला हे पहिली गोष्ट फार इम्पॉर्टंट आहे. दुसरी गोष्ट की त्यांचं कम्युनिकेशन चांगलं होतं आहे का मुलांना, म्हणजे हा बेसिक प्रश्न की स्कूलमधनं मुलगा आला, मुलगी आली, त्यांना तुम्ही विचारताय का की काय झालं स्कूलमध्ये, काय शिकलात. आता हे कनेक्टेड राहणं जे आहे मुलांबरोबर हे फार इम्पॉर्टंट आहे, कारण त्या कनेक्शनमधनंच एक गोष्ट कळते की काय ठीक होतं आहे, काय ठीक नाही होत आहे. भरपूरदा समजा मुलाला काही कळत नसेल शाळेमध्ये तर त्या कम्युनिकेशनमधनं कळतं. बेसिक्स जे असतात मुलांचे, म्हणजे आता वेगवेगळे सब्जेक्ट्स आहेत स्कूलमध्ये, त्या वेगवेगळ्या सब्जेक्ट्समध्ये वेगवेगळे कॉन कॉन्सेप्ट्स आहेत. भरपूरदा असं होतं की मुलांचे बेसिक्सच करेक्ट नसतात. पण आता हे पालकांना कसं कळणार? You need to have, म्हणजे ते त्यांच्याबरोबर एक कम्युनिकेशन असणं फार इम्पॉर्टंट आहे. ही पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, घरातलं वातावरण, एस्पेशली जेव्हा स्कूल चालू होते आणि इथपासनं पुढे साधारण एक महिनाभर ॲटलिस्ट घरातलं वातावरण खूप चांगलं असलं पाहिजे, थोडंसं एक चांगलं इन्क्युबेशन पाहिजे. आता घरातलं वातावरण समजा चांगलं नसेल तर मुलांना परत स्कूलचं पण प्रेशर आहे, त्या टीचरचं पण <laughs> प्रेशर आहे, आणि मग घरीसुद्धा मग मुलांनी जायचं कुठे. त्याच्यामुळे घरातलं वातावरण हे फार इम्पॉर्टंट आहे. भरपूरदा मी बघतो की पेरेंट्सना अगदी डे वनपासनं त्यांना हवं असतं की माझ्या मुलांनी सगळं परफेक्ट करावं.
मग ते होत नाही. आणि ते का होत नाही तुम्हाला सांगतो, कारण चाळीस पन्नास मुलं असतात क्लासमध्ये, टीचर एका स्टाईलनी शिकवत असते. सगळ्या चाळीस पन्नास मुलांना सगळंच कळतं असं नाही आहे, काय काय गोष्टी कमी कमी जास्त होतात. त्याच्यामुळे perfection is not what they should be looking, म्हणजे पालकांनी ते परफेक्शनच्या मागे जाऊ नये. म्हणून मी म्हणतो की मार्क्स हे इम्पॉ मार्क्स डेस्टिनेशन आहे.
हम्म.
जे प्रोसेस जी आहे त्या प्रोसेसवरती त्यांनी फोकस करायला पाहिजे की मुलाचे बेसिक्स क्लिअर आहेत का, क्लासेसमध्ये सगळं नीट कळतं आहे का, ह्या प्रोसेसवर समजा त्यांनी काय म्हणतात त्याला फोकस केलं तर मग मार्क्स ऑटोमॅटिकली मिळतात.
हम्म.
म्हणजे ते नाही का, I think three इडियट्सचा डायलॉग आहे की की मार्क्स के पीछे मत जाओ, एक्सलन्स के पीछे जाओ, असा काहीतरी डायलॉग येतो.
बरोबर आहे. हां. हम्म.
So enjoy the process and results will follow, असं ते आहे.
अर्थात म्हणजे मला पण एक विचारायचं आहे सर, बऱ्याच पालकांचं असं असं असतं की माझ्या विद्यार्थ्याला ऐंशी टक्के पडावे, नव्वद टक्के पडावे आणि मग खूप प्रेशर केला जातो त्या विद्यार्थ्याला, मग तू क्लासला जा, मग ते आठ आठ तास क्लासेस असतात, मग शाळेत ते पाच सहा तास जातात, खूप प्रेशर असतं. तर म्हणजे मी असं क्लिअर विचारते तुम्हाला की गरजेचं नाही आहे की मार्क्स चांगलेच पडायला पाहिजे आणि पालकांनी तेवढं प्रेशर करणं, त्यावर काय?
नाही, तेच म्हणतोय मी की आपण समजा मार्क्सवर समजा जास्त फोकस केला ॲज ॲज पेरेंट्स किंवा ॲज टीचर्स, तर ते प्रेशर पडणारच आहे मुलांवर, there is no doubt about it.
हम्म.
त्याच्यापेक्षा एक वेगळ्या गोष्टीवरती फोकस करा. त्या वेगळी गोष्ट ही आहे की लर्निंग प्रोसेस, लर्निंग वेगवेगळ्या गोष्टी वेगवेगळ्या स्टाईलनी शिकल्या जातात.
हम्म. ओके.
त्या लर्निंग प्रोसेसवरती समजा फोकस केलं, बेसिक्स समजा सॉल्व्ह केले, तर मग marks are going to follow.
हम्म.
माझ्या जेवढं मला असं वाटतं की एवढं जे काय म्हणजे सहा तास सात तास स्कूलमध्ये आणि मग परत ट्युशनला वगैरे जातात, खेळायला वेळ नाही, आणि जेव्हा खेळायला वेळ मिळत नाही तेव्हा इन जनरल तुम्हाला असं म्हणजे वाटेलच की त्यांची मानसिकता एवढी काय चांगली नसणार.
वेळ नाही.
मुलांनी रोज खेळायला सुद्धा पाहिजे, अभ्याससुद्धा करायला पाहिजे. त्याच्यामुळे ह्या गोष्टीवरती जास्त फोकस व्हायला पाहिजे की त्यांना कळतंय का नाही. At the end of the day, do you understand the question, do you understand the answer?
हम्म.
ते समजा कळलं असेल तर झाला अभ्यास.
हम्म, बरोबर आहे.
आणि मी एक जनरल फिलॉसॉफी सांगतो सगळ्या स्टुडंट्सना आणि सगळ्या पेरेंट्सना सुद्धा, if you know it you know it, if you don't know it you don't know it.
बरं.
म्हणून एवढं प्रेशर घ्यायची गरज नाही, just focus on knowing it, संपला विषय.
अर्थात म्हणजे जो काही अभ्यास आपण करतोय तो आपल्याला कळणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. आपोआप तुम्हाला मार्क हे शंभर टक्के चांगले पडणार आहेत. खूप महत्त्वाच्या टिप्स आणि खूप महत्त्वाचं मार्गदर्शन या व्हिडिओच्या माध्यमातून अमरेंद्र चितळे सरांनी आपल्या सगळ्यांना केलेलं आहे. तर प्रत्येक शुक्रवारी प्रेक्षकांनो आपला एक व्हिडिओ अपलोड केला जाणार आहे.